नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav Vlogging चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी आणि महेश निघाले आता गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तुम्हाला तर माहितीच आहे की आज महेश यांचा वाढदिवस आहे. तर आधी पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आणि नंतर मग कामाला सुरुवात करणार. तर चला तर चला मंडळी, आपण निघूया गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
तसं तर आम्ही नेहमीच गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला येत असतो आणि आज तर खास दिवस होता महेश यांचा, आज त्यांचा वाढदिवस होता म्हणून आम्ही आज गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो होतो. आणि संकष्टीला पण आम्ही येत असतो, परंतु कधीकधी मिस होतं आम्हाला, कामानिमित्त येता येत नाही. तर आज या मंदिरामध्ये थोडीफार गर्दी होती, कारण इथे मोफत नेत्रशिबिर होतं आणि त्यामुळे जरा मा लोकांची गर्दी होती. आणि बाप्पाचं मस्त निवांत दर्शन घेतल्यानंतर आम्ही दोघंजणं जरा बाकड्यावरती बसलो.
तर आता मंदिरातून आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावरती आता मी पटकन शिरा बनवते, देवांना नैवेद्य दाखवते आणि त्यांना मग खायला देते.
तर आता इथे मी शिरा करायला घेतली. सुरुवातीला सगळा रवा छान असा भाजून घेतला. इथे मी मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे आणि रवा पूर्णपणे व्यवस्थित खरपूस भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं करून मी इथे तूप घालत असते. तूप थोडंसं जास्त घालायचं रव्यामध्ये, म्हणजे शिऱ्याला छान टेस्ट येते. तूप घातल्यानंतर आता इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे सुरुवातीला मी थोडं थोडं गरम पाणी आणि थोडं थोडं गरम दूध घालते. दूध आणि पाण्याचा वापर केल्याने शिरा छान मोकळा होतो. तर नुसतंच तुम्ही दुधाचा वापर केला ना तर शिरा चिकट होतो. तर रवा आता छान शिजला आहे. आता या स्टेजला आपण साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार. साखर घातल्यानंतर इथे मी बेदाणे घातले, त्याचबरोबर केळी घातलेली आहेत आणि केळीमुळे आपल्या शिऱ्याला खूप छान टेस्ट येते, खूप छान सु सुगंध सुटतो. त्यानंतर इथे वेलची पूड घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. आता मी देवांना नैवेद्य दाखवते. देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर आता इथे महेश यांना मी हा शिरा खायला देते.
जास्त गोड नाही झाला ना शिरा?
छान गरम आहे.
हं, गरमच आहे. काय मग आता आजचं प्लॅनिंग काय?
बा जायचं Belapur, S B I Belapur.
आज लवकर निघा. हं? प्रयत्न करा लवकर निघण्याचा. काय बघूया काय करायचं ते. संध्याकाळचं अजून काय प्लॅन आहे ना?
नाही, प्लॅन नाही.
फोनवरून सांगणार.
फोनवर बोलूया.
ठीक आहे. रात्रीचे दहा वाजलेत आणि आता आम्ही बर्थडे celebration करणार आहोत, कारण महेश यांना जरा थोडंसं लेट झाला. तर चला पटकन आवरून घेऊया.
केक आलेला आहे. हे घे.
नाही, कसं आहे वेदांत?
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
happy birthday, happy birthday dear birthday. Cake बरं बरं वेदांत.
भारी आहे केक.
मस्त आहे केक.
हा, मी पण टच केला तर झालं, भारी आहे केक.
टफल.
तू पण खा.
नाही.
जॉय हे घे.
<laughs>
घ्या, तुम्ही पण खा.
चॉकलेट चॉकलेट केक म्हणतात.
हे घ्या, हे घ्या.
मस्त आहे,
नाही नाही, घरी नाही, आता काय नाही करत.
मस्त आहे का? बोलला होता आवडेल तुम्हाला, आज घेऊन जावा.
भरू काय?
भारी आहे.
घरीच घरीच.
घरीच.
मग आणि पिझ्झा काय मागव, पिझ्झा मागवूया.
हा
हम्म. हम्म.
हा ना,
अच्छा, तुला भरवच नाही.
ते कसं काम.
खा ते पूर्ण खा.
बापरे, खोकला. भारी आहे एकदम केक.
हम्म.
वेदांत पण खातोय बघ.
हो.
म्हणजे वेदांत गोड खात नाही.
हम्म. मस्त आहे.
चॉकलेट टफल योगेश.
हो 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 हो.
हा, तुला सांगितलं ना मी.
रंगोली.
सेम कलर रिपेंट केला.
सेम तुला सांगितलं ना मी, चार चार हजार झालं आमचं काम. Same same.
अरे चालता नाही येते तुला.
फक्त हा जो
थांबा थांबा.
हा जो लाल कलर आहे ना, लाल कलर,
भारी आहे.
हा अगोदरचा वेगळा होता, आता वेगळा झाला आहे.
बट लालच होता तो.
हम्म.
हम्म.
हां, थोडा.
थोडंसं ऑरेंज.
हा.
हां, आता कलर.
हा, पिंक.
नाही, फोन फोन मध्ये नाही समजणार काय कुठचा आहे. रिअल मध्ये वेगळाच आहे, फोन मध्ये अजून वेगळा दिसतोय असं आहे.
हां,
आता छोटा करू.
नाही नाही, त्यांना फोटो
हा, रेड आहे, डार्क रेड आहे.
हा पाहिजे.
फोटो काढून घेऊन गेला आणि फोटो काढून घेऊन गेला आणि वेगळाच केला. फोनमध्ये वेगळा दिसतोय ना कलर.
हम्म.
नंतर लावल्यामध्ये आम्हाला पण दोन दिवसांनी कळलं, अरे म्हणलं हा वेगळा कलर आहे.
ते त्या कॉलला काय ते इश्यू येत होता म्हणून तुम्हाला पण दिसत नव्हता, काय होतच नव्हतं ते.
हम्म.
समजलं?
डोळे मिटले, हात पुढे करा, दोन्ही हात पुढे करा.
हम्म.
आता उघडा डोळे.
काय आहे? अरे छान.
काय असेल थांबा.
गेस करा, गेस करा.
चेन.
अरे बापरे. नाही.
मग अंगठी.
नाही.
नाही.
मग
बघा.
टडन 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 टडन.
थांबा थांबा. हे तुमच्यासाठी.
अरे वा,
पण काय म्हणतात त्याला?
बाली.
पण पप्पांचे कान होल आहे का त्यांना?
बालीच बोलायचं. आहे आहे, हो आहे.
आहे.
बापरे, मला पण दिसत नाही डोळ्यांना.
मी देऊ का?
आहे आहे हा.
आलं का त्याचा फोन आला?
नाही नाही, फोन नाही आला.
लेफ्ट साईडला घालायचं.
ते
हा, पप्पांना विचार. पप्पा लेफ्ट साईडला.
लेफ्ट साईडला चालेल ना?
हां, लेफ्ट साईडलाच आहे ना.
हा, नाही, फोन नाही आला अजून.
रिंग रिंग होत नाही. हो भाई, हळू हळू हळू. हो भाई,
अरे, फर्स्ट टाइम घालतोय ना.
अगं बाई, काय आता हे असंच होतं.
फर्स्ट टाइम नाही, तिसऱ्यांदा घालतो तू.
केतू घालते कानामध्ये बाळी.
हा हा हा.
अरे गिफ्ट दिले.
अरे पप्पांचा होल बंद झालाय.
बरं आता लावू दे, असंच असंच लाव, फक्त अडकव.
लागू दे तरी, असं कसं.
मी लावू का?
हे होल बंद झालाय, तू लावू नाही शकत.
नाही मला कानातली बाली गिफ्ट दिले जगेश.
तर आता महेश गुरव यांना अजून एक केतू गिफ्ट देणार आहे तिच्यातर्फे.
अजून एक काहीतरी मी बनवलंय. पप्पा हात पुढे करा, उघडा. हे काय माहिती का? हे मफलर आहे कानाचे. तुम्हाला आता करायला.
तर तुम्हाला कान टोपी घालायची गरज नाहीये.
अरे वा, थंडीसाठी काय?
आता सकाळी सकाळी जाताना ना थंडी वाजते.
क्या बात है, what a pleasant surprise.
अरे वा, चांगलं वाटतंय. ते आता आजकाल निघाले ना, तसं केलंय की तुम्ही.
अं, कितकीचे सगळ्या गिफ्ट थॉटफुल असतात.
फक्त हेड.
<laughs> अरे छान वाटतंय. हम्म. आता तुम्हाला थंडी नाही वाजणार सकाळी.
वारा येतोय का?
गरम वाटतंय रे,
वारा येतोय.
हा, ऊन आहे.
<laughs>
गरम वाटायला कारण मूल आहे ना.
भूल आहे ना त्यासाठीच.
हम्म. ऊन गरम होतं.
छान बनवलंय बघू.
हे बघ, माझे
हम्म. कान झाकले जातात पूर्ण.
हा, केतकी पप्पांच्या साईजचा बनवला.
मी बनवलंय साईज प्रमाणे.
मॅडमचं स्वेटर पण छान आहे.
सकाळी स्कूटीवर जाताना
हं.
नाही पण आज आपण थोड स्लो स्लो चालवत आहे, कमी लागेल म्हणून.
चला आता आता हं, आता आता फायनल गिफ्ट
आता होणार आहे आता.
माझ्याकडून.
कसं देणार आहेस?
आम्ही तिघांकडून आहे.
ठीक आहे, चालेल. मग केतकी दे चल.
नाही, तुमच्या दोघांकडून.
थांब थांब, पण त्याच्या आधी
माझं तर झालं मगाशीच.
काय काय
आपल्याला गेम खेळायला लागेल पप्पांसोबत. चला खेळूया.
गिफ्ट
आता मी पप्पांना एक क्लू देणार आहे, त्याच्याने पप्पांना दुसरी चिठ्ठी शोधायची आणि मग ती चिठ्ठी अजून एक चिठ्ठी आणि मग डायरेक्ट एक गिफ्ट.
ओके ओके.
ठीक आहे,
गिफ्टपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला या पझल्स, काय पझल्सच ना, रिडल.
रिडल सॉल्व करायला लागतील. रिडल रिडल
पहिली काय चिठ्ठी आहे?
वाचतो.
मोठ्याने.
I give oxygen. Who am I?
आता विचार करा, ऑक्सिजन कोण देतो बाळा? कोण देतो?
निसर्ग देत आहे.
हा, मग निसर्गाची काय आपल्याकडे गोष्ट आहे? अरे काय ऑक्सिजन कोण देतं?
ऑक्सिजन ऑक्सिजन आहे.
कोण देतं?
झाड
हा, झाड. कुठे झाड?
इकडे.
जावा जावा पटकन जावा, जावा. उघडा उघडा, पूर्ण उघडा.
पूर्ण उघडा ना.
हे बंद होईल, हे बंद होईल.
अरे नाही होणार.
नाही होणार. आता शोधा बघू, तुम्हाला शोधायला लागेल इथेच.
क्या है, किधर है, कौन है, किधर है?
झाडात शोधा. माझं फेवरेट झाड माहिती आहे तुम्हाला, त्या झाडातच आहे, जे नेहमी एकदम असं हे असतं लीफ्सनी.
झाडात शोधायचं तर शोधा ना पटापट.
नाही नाही, ते नाही.
बर्थडे पप्पांचं नाही, झाड फेवरेट तुझं.
हा, मी लपवलंय ना.
<laughs> पप्पांचा फेवरेट सांगायला पाहिजे तो.
वा.
पप्पांचं माहित नाही.
हे दिसत नाही इथं काहीच नाही आहे ना.
नाही नाही, तिकडे नाही, मी सांगते, तिथे नाहीये काहीच. इथे खूप गोंधळ आहे.
चीटिंग करते.
अरे पण अरे आता पटपट.
तूच सांगतेस,
हा हा,
नीट शोधा ना.
उगाच काय करतोस ना.
तुम्ही जवळ आहात,
Should I sit and watch it?
जवळ आहात.
थांब तिकडे दोन मिनिटं.
अरे हलवा
थोडं इथे तिथे
अंधारात कसं
तरी,
बघा.
दिसेल ग?
हलवा तरी.
हलवा हलवा, इथे तिथे बघा.
अ, ते नाही.
त्यांना हे सांग, कुंडीच्या जवळ आहेत का ते?
हा, आहात आहात, जवळ आहात.
पप्पा तुम्ही कुंडीच्या जवळ आहात.
थोडे लांब गेले.
हे
तो गेम असतो ना तर त्या हार
नाही नाही नाही. चिठ्ठी भेटेल तुम्हाला, बघा चिठ्ठी शोधा तुम्ही.
ओ चिठ्ठी.
हार पाणी
हा, चिठ्ठी शोधा.
हा, असं काहीतरी असेल.
हम्म.
भेटली.
भेटली. चला
आता ती वाचा.
आता वाचा त्यात काय लिहिलं.
वाचा बाबा.
<laughs>
You can see yourself in me.
मी कोण असतो ज्याच्यात आपण स्वतःला बघू शकतो?
आरसा.
येस, आरसा.
आरसा कुठे शोधा.
कोणता आरसा आता असेल? आपल्या घरात खूप आरसे आहेत, खूप जास्त आरसे.
वन टू
हा.
हा.
हम्म, चला चला, आरशांच्या जवळ जाऊया.
थ्री.
हा पहिला आरसा अजून एक. पहिलेच भेटलो.
क्या है?
Yes.
This house, this is your most favourite place.
हा, काय तुमची फेवरेट प्लेस सांगा बघू.
All.
तुमची सर्वात फेवरेट प्लेस, तुम्ही रोज तिकडे जाता आणि तिथे चहा पिता, तिथेच असता. तुम्हाला घरातली सर्वात जास्त हीच गोष्ट आवडली.
बापरे, केतकीने आज काय काय समजावले पप्पांना, पप्पांना पण माहित नव्हतं.
बघू कुठे असेल.
किधर इधर क्या?
हा, सापडलं. गॅलरी सर्वात फेवरेट आहे पप्पांची. काय लिहिलंय वाचा.
अशी आहे मी जिथे आहे आग आणि पाणी.
मी हा, हे मम्मीने सुचवलंय.
बापरे, डेंजरस.
हा, आता विचार करा, आग आणि पाणी कुठे असतं?
किचनमध्ये.
हा, किचन. पप्पा ट्रेजरच्या एकदम जवळ गेलेत.
लास्ट
थोडे जवळ, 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 जवळ.
तुमचं समोरच आहे. हा हा, पप्पा आहेत ना.
येस, पप्पांना ट्रेंजर त्यांचं ट्रेजर भेटलंय.
<laughs>
काय मागवलंय तुम्ही?
काय
तुमचं गिफ्ट
हे
मागवलंय आठवते तुम्हाला?
काय आहे
त्याच्याने कट करून.
सांगा, तुम्हाला काय पाहिजे होतं?
सांगा, तोंडी सांगा आधी पहिले आम्हाला, तुम्हाला काय पाहिजे होतं?
हे एक्सरसाइजची मशीन्स पाहिजे होती ना,
मशीन आहे.
एक्सरसाइज इन्स्ट्रुमेंट्स वेदांत काय होतं त्याला,
हा, डम्बेल.
डंबेल.
डम्बेल्स. अरे व्हेरी नाईस. थांब थांब.
येस
जिम करून आल्यानंतर परत करायचं.
येस.
हम्म.
अरे वा,
म्हणजे आता तू पण करणार ना घरी?
घरात पण एक छोटं जिम. हो.
तू गेला नाही की तू करणार नाही का? आता मला पण घेतो.
ऍक्च्युली हे कधी आलेलं? पाच आठ दिवसाआधी आलेलं. आम्ही तुम्हाला बोलला की हे डिले झालं
हा, खरं तर खूप आधीच आलेलं.
<laughs>
खूप आधी.
बघा बरं.
आम्ही कुठे लपवलेलं माहिती का पप्पा? ते मधल्या पॅसेज मध्ये लपवलेलं, तिथे तुम्ही जात नाही म्हणून.
<laughs> हे असं वाकडं असतं
हा, ते तसं असतं, कर्ल बार बोलतात त्याला.
हाताला
तो पकडायचं कुठे इथे?
नाही, खरं तर तिकडेच पकडायचं असतं.
इथे
नाही नाही नाही, इकडे पकडायचं, म्हणजे ब्रिजसाठी ना इझी पडतं ते असं.
तिथेच.
सगळं काय
नाही, बघ, हे हे.
एकदम तिखा पिझ्झा. पिझ्झामध्ये हे काय आहे बघ, टेबल.
चालेल, मागवलेला.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय करा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.